एक नंबर.
यो यो मॅन.
बघा मंडळी, किती मोठा खेकडा आपल्याला भेटलेला आहे. किती भारी ना. येस, ये एक भेटला. छोटा आहे पण छोटा आहे.
गुड गुड गुड.
Oh
yes.
ये पडला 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 पडला.
yes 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 पकड पकड.
गेलो.
नमस्कार मंडळी, मी सिद्धी चाकरमानी वाईब मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही आलो आहोत खेकडे पकडण्यासाठी. दुसऱ्याच्या खाडीवरती खेकडे पकडण्यासाठी आलो आहोत. तर बघूया आपल्याला किती खेकडे गावतात ते. चला
काय सांगितलं मला? पाहिजे तिकडून तिकडून पाणी जाणार आहे. आपण टाकायला पाहिजे. आपण ते पाणी इकडून घेतलं हे आतमध्ये आहे.
आता आम्ही ही आकी सोडतो. ह्या आकीला आपण खेकडे पकडतलो. तर आता बघूया कशी आहे ती आकी. चला.
आता नुकतं पाणी भरतंय हे काय मग
हा, आताशी पाणी भरता, जास्त काय भरलं नाही अजून. आता या भरतीकच बघूया किती खेकडे गावतात. हे का आकी म्हणतात आणि जाळी जाळी हा.
जाळा जाळी जाळी
आणि हे का आता आपण आईस लावतलो.
कुर्ल्याचा ह्याच खे- कोंबड्याचे आतडे पिसा.
हो. म्हणजे त्यांचं खाणं म्हणजे ते खायला येणार.
हा, कोंबड्याची पिसा ती तेका लावतलो आणि तेका तेका खावक ते खेकडे येतले. तर ते आता कसे येतात ते बघूया आपण. थोडा वेळ ना ते टाकून ठेवचं लागतं पाण्यात.
पाण्यात इकडे नको, इकडे वाहत आहे ना.
आता पाण्यात नाही
इकडे बघूया. एक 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 टाकूया, पुढे जाऊया कुठेतरी.
पण असं दिसत नाही ना.
नाही तर ते खेकडे खाली तळाला असतात, म्हणजे भरतीला ते बाहेर पडतात ना ह्याच्यात चिपीतून, बिळातून बिळातून खडपातून बाहेर पडतात भरती आली. आता हे सगळे बाहेर पडलेले असणार हे.
हे का आईस म्हणतात, ह्या कोंबड्याचा पीस हा. तर ह्या आईस आपण ह्या एका लावतलो आकीक, म्हणजे ह्या जाळ्याक ना.
हम्म.
पगोली
फगोली, हा पगोली, पगोली म्हणतात ते का काय काय लोका.
पगोली
पगोली कशाला म्हणतो माहिती आहे? ह्याला आपण शेंडीला पाग म्हणतो ना, मोठं मोठं पागतो ती. ही छोटी पगोली
म्हणजे त्या अडकवायची कशी,
बांधणार तो दोरी आणली आहेत ना.
ही काय मध्ये दोरी आहे.
दोरी एक बांधतलो ते खेचणच नाही खाताना.
तारेचं बनवलं याने ते.
मोठे मोठे खेकडे गावाक होय ना स्वराज?
हा
हम्म.
केवढे मोठे
एवढे मोठे.
तू खातल?
हा.
अरे ही लोक येऊन गेली होती बघ, होय किती पिसावत.
ना हे पकडतात.
<laughs> हा हे बघ, होय बघा किती पिसावत होय लोक आधी प- खेकडे पकडून गेली आहेत होय.
इकडे पकडतात काय हे कोल्याने कोंबडी पकडून इकडे खाल्ली काय माहिती.
<laughs> हा आता आपण असू शकता,
कोले असतात ना इकडे, भरपूर कोले असतात.
आता ना
पण इथे कोंबडी खयत.
बाबा, बाबा,
कोंबडी इकडे पकडणार कोले आणि धावा इकडे आणून खाणार.
हा
ओ बाबा, आता नाही ते कोल्हे.
नाही रात्रीचे येतात.
दिवसाचे नाही फिरणार.
दगड टाकावा लागतो ना आतमध्ये वजनाला.
चला आता आपली आकी तयार झाली हा. आता आपण ती पाण्यात सोडूया.
आता ते शेवटचं टोक पकडून ठेवा ते बाहेरचं. हा ते पकडून ठेवा घट्ट.
शेवटचं पकडा.
घट्ट पकडा नाही तर जायच सगळ्याच पाण्यात. लय खाली जाऊ नको तू, असाच फेक. वन टू
दगड नको टाकायला आतमध्ये,
One two three.
three, परत <laughs> सरक परत.
बुडतला
हा,
गेला गेला खाली गेला.
पहिल्या ह्याच्यात जास्त खेकडे.
होत नाही ना जाणं.
धावत जाता पाणी खाली वाहता इकडे.
आला खेकडा.
लय खोल आहे.
हम्म
होला ना.
पप्पा आला खेकडा.
हम्म
काय एका ठिकाणी आपण आकी टाकून इलो, त्या ठिकाणी किती कुर्ले मिळतात ते आपण नंतर बघूया. आता आपण दुसऱ्या ठिकाणी आकी टाकतलो.
दोन्ही नाही तोडायचे पप्पा.
ही दुसरी आकी हा, ही आता आपण ह्याच्या ह्या पाण्यात टाकतलो. तर बघूया चला. पण आपण असाच लावलो ह्या कोंबडीचा पीस हेका लावतलो, अडकवतलो आणि ती आकी पाण्यात टाकतलो. हा
एका बाजूला जातोय.
एवढं लांब गेलं, एवढं काय गेलं
होय काय पाणी वाहत नाही, होय एका जागेवरच राहतला वाटतं.
काका. नको
<laughs> काका पुढे जाऊ नको म्हणताय बघ,
नको बांधू.
बांधू होया नाही तर जात आता बाबू. आता आम्ही चाललो, जी पहिली आकी आपण टाकलो ना त्या पाण्यात, तर थंय बघूक चाललो. चला काढूया. काय कुठे आहे
नाही लागलेला ते काय एका बाजूला नेला ना बघ खाली.
मग लागलेला तर
ओढत ओढत आणलं त्यांनी त्याला इकडे.
तो कुठे खेकडा का नाही अडकला मग?
बघा मंडळी, आपल्याकडे एक खेकडा आलेला आहे. लवकर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. येस, खाली बघ,
ना बाहेर पडतोय तो.
बाहेर पडतो, सरळ पकड. मोठा खेकडो.
यास, आज्ञाला पाहिजे होता तसा मोठा डेंग्यावाला खेकडा.
एक नंबर.
यो यो मॅन,
गोणी आणू काय रे?
सराचे असत ना.
यो मॅन, इसे बोलते हैं खेकडा. यो
बघा मंडळी, किती मोठा खेकडा आपल्याला भेटलेला आहे. किती भारी ना. पाय बघा,
हे बघा,
बघा हे सोडता काय बघा.
हे बघा. आता आपण परत दुसऱ्या आखे टाकतो.
आता आपल्या खेकडो मिळालो ना एक. आता आपण दुसरी आखी टाकतो, परत त्याच ठिकाणी टाकतो. बघूया आता तिथे परत गावता काय. ना? काय नाही ना मंडळी.
नाही,
बघा आता आपण ह्या जागेवर टाकलेलो आखी, हय काय नाही मिळालं आपल्या. आता आपण दुसऱ्या जागेवर जाऊन टाकूया परत एकदा, बघूया तिकडे काय मिळतं काय. चला. येस, ये एक भेटला. छोटा आहे पण छोटा आहे,
गुड गुड गुड. असू दे असू दे, चल.
छोटा आहे. स्वराज बघ, छोटो खेकडो गावलाय बघ.
परत टाकते ते एक.
बैल कुठून आली? खाऊ दे, खाऊ दे त्याला. ते आवाज करत लोक. परत गेला ना बाहेर. हो, मला बाहेर दिसतोय आता तो बघा.
अरे यार, यांना सांग ना.
यस,
ओ yes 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 yes, पकड पकड.
ये ए पडला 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 पडला.
गेलो.
इलो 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 इलो, वर ये, वर ये, वर ये,
आता पकडला कसा माहितीये का?
वर ये घेऊन. ये तू वर ये पहिलो.
ह्या
अरे तू प्रात्यक्षिक नंतर दाखव.
अरे थांब ना, मला पाय घसरतोय.
<laughs> ओ पप्पा,
अरे ह्या पगोलीला खालून होता, त्याला मी हळूहळू ओढत ह्या पगोलीवर आणलाय.
दोन पगोली एकत्र काढलं.
मग तो येणार कसा होता खालचा, मग त्याला मी इकडे आणलाय ह्या पगोलीवर.
हा, थांब थांब.
हा बघ,
मोठो हा काय?
नाही मोठा.
त्याच्यापेक्षा नाही ना, इतकं मोठो नाही.
हा काटियन नाही
मंडळी, आम्हाला आता तिसरी कुर्ली भेटलेली आहे. ही बाई छोटी हा.
अरे
छोटी, जरा बोर्ड घालून बघ मग कळेल छोटी.
हा शेवटी नाही.
<laughs> चला आता अजून एक भेटता काय बघूया आणि मग घरात जाऊया. काठी जवळ ठेवू. सांगून तू पुढे जाऊ नको.
तोच आहे मग काळा, पप्पांनी बघितलेला.
खेचायला पाहिजे. खेच खेच. येस. चौथो खेकडो आमका मिळालेलो हा.
हम्म. ही ही दोरी त्याच्या डेंग्यात आहे, उडणार तो बाहेर. ही बघ ना, ही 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 इकडची
दुसरा पाय
जरा जरा पुढे पुढे घे ना जरा जरा हळू.
पुढे घे, दोरीवर घे.
हवी होणार ग.
मंडळी, अजून एक खेकडो लागलेलो हा. बघा, दिसता तुमका?
ऐकच ऐकच तिकडून पुढे पुढे घे
मोठो आ.
थांबा, त्या साईडने.
तिकडून इकडून ओढ ना. हा असं. हा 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 बरोबर.
पण तो आता येता काय बघूया. डेंग्यान पकडल्या ना,
अरे खाल आणि खाली दोरी एक पकड ना दुसऱ्या खालून. अजून खाली दरी दोरी एक पकड.
आईसला पकडल्या ना. वाकडा नको करू.
ती पगोलीच वाकडी आहे का ती?
येतो येतो.
येतलो घे, तू वर घे. पकडा पकडा, सरळ पकडा. येस,
एक नंबर.
अरे सगळ्यात मोठं आहे
एक नंबर, एक नंबर.
इकडे मोठे.
सगळ्यात सगळ्यात मोठं. थांब पिशवी पिशवी आणते थांब.
ये
यो मॅन,
तर आम्ही आता खेकडे घेऊन घरा गेलो. आता किती खेकडे गावलेत ते आम्ही तुमका दाखवतोय. बघा, आता गोणी सोडलंय आणि आता आपण ह्या बादलीत खेकडे ओतूया. हे बघा, जास्त नाही गावात पण गावलेत ते पण बरे गावलेत. आता हे मी ओतते बादलेत. पडले स्वराज? पडले पडले.
तो बघ एक मोठा.
हे बघा, पाच खेकडे आहेत, पाच दिसतात इकडे या साईडने दाखव. दिसले? एक तर जबरदस्त मोठो खेकडो हा.
हा हा लाईट चालू कर. हम्म, दिसतात ना. तर आता आम्ही याची रेसिपी पण करतलो. तर आता काय करतलो ह्या खेकड्यांचा तर आम्ही तुमका दाखवू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुमका आमची ही व्हिडिओ कशी वाटली खेकडे पकडतानाची ती आमका कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ एक लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण आता ह्याच्या पुढचे पण व्हिडिओ खूप छान छान असतले आहेत. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.